वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा।
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे। या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे। या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे। या जन्मावर। चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती। चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती। हिरवे हिरवे प्राण तशी रुजून आली पाती। फुले लाजरी बघून कुणाचे, फुले लाजरी बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे। या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे। या जन्मावर।
जन्मदिनमिदम् ऐ प्रिय सखे, जन्मदिनमिदम् ऐ प्रिय सखे, शन्तनोतु।
सर्वदा मुदं शन्तनोतु ते सर्वदा मुदं। प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी। ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु। पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय। जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं। जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे। शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं, सर्वदा मुदं, सर्वदा मुदम्।
संस्कृतस्य सेवनम्, संस्कृतस्य सेवनं, संस्कृताय जीवनं, लोकहितसमृद्धये भवतु तनु समर्पणम्।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. अशी पाखरे येती.
चंद्र कोवळा पहिला वहिला, चंद्र कोवळा पहिला वहिला, झाडा मागे उभा राहिला, झाडा मागे उभा राहिला, जरा लाजुनी जाय उजळुनी, जरा लाजुनी जाय उजळुनी, काळोखाच्या राती अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती. फुलून येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. फुलून येता फूल बोलले, मी मरणावर हृदय तोलले. नवते नंतर परी निरंतर, नवते नंतर परी निरंतर, गंधित झाली माती अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती.
आपल्या वडिलांसाठी सुमेधने पाठविलेले शुभेच्छा पत्र. प्रिय पप्पा, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या 60व्या वाढदिवसानिमित्त आणि सेवापूर्तीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खरं तर मम्मी पप्पा, तुमच्या दोघांच्याही अखेरच्या श्वासापर्यंत मला तुमचे मौलिक मार्गदर्शन, तुमचे निखळ प्रेम, तुमचा निस्पृह सहवास हवा होता. पण म्हणतात ना, जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, आणि मी देवाला आवडता झालो. पण त्यांनी मला तुमच्यापासून दूर नेलं असलं तरी गेली 9 वर्ष मी कायम मनाने तुमच्या तिघांजवळच आहे. मला आणि सुकृतला वाढविण्यासाठी तुम्ही दोघांनी अपार कष्ट केले. रात्रंदिवस मेहनत करून स्वतःच्या सर्व इच्छा आकांक्षा दूर ठेवून आमच्या दोघांच्या शिक्षणासाठी अमाप पैसा खर्च केला. आम्हाला दोघांना हवं नको ते सर्व आमच्यासाठी अगदी मनापासून केलं. मला तर उच्च पदावर नेऊन ठेवलेत. तुम्ही माझे पालक आणि मी तुमचा मुलगा असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आता माझी कर्तव्य बजावण्याची वेळ आली होती.
पण कदाचित नियतीला मान्य नव्हते आणि त्यांनी मला तुमच्यापासून हिरावून नेले. पण मम्मी पप्पा, तुमची सर्व स्वप्ने सुकृत पूर्ण करेल याची मला खात्री आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा. त्याकरता तुमच्याजवळ श्रद्धा व सबुरी असू दे. आणि मी तर तुमच्यासोबत कायम मनाने असणारच आहे, यात तीळ मात्र शंका नाही. सुकृतला तुमच्या अखेरच्या श्वासापर्यंत तुमचे प्रेम, सहवास, मार्गदर्शन मिळो आणि त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. तुम्हाला तिघांना निरोगी, निरामय, उदंड आयुष्य लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा पप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा लाडका मुलगा सुमेध.
हाय मामा, तर तुम्हाला तुमच्या 60व्या वाढदिवसाच्या आणि सेवापूर्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी थोडासा लांब असल्यामुळे येऊ नाही शकलो, पण माझी हीच इच्छा आहे की तुमच्या या वर्षाचा आणि पुढच्या वर्षाचा क्षण आणि क्षण आनंदाने असावा आणि आल्यावरती माझ्यासाठी थोडा केक ठेवून द्या. परत परत हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी बर्थडे.
हाय मामा, 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा जर्मनीपासून इंडियापर्यंत.
काही माणसं स्वभावाने कशी का असेनात, मनाने मात्र ती फार सच्ची आणि प्रामाणिक असतात. अशा माणसांपैकीच एक म्हणजे तुम्ही. म्हणून तुमच्याविषयी मनात असणारा स्नेह अगदी अतूट आणि जिव्हाळ्याचा. भाई, तुम्हाला 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाई, आजचा तुझा 60वा वाढदिवस, आजचा सेवापूर्तीचा दिवस म्हणजे नवीन जगामध्ये भरारी घेण्याचा दिवस. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही सर्व एकमेकांना लहानपणापासून खूप साथ देत आलेलो करायचं. दहावीनंतर तर आम्ही ठाण्याला एकत्र राहिलो. ते तर प्रसंग अक्षरशः रोमांचकारी आहेत आणि त्या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये साथ देणारा माझा भाऊ. आज 60 वर्ष कधी झाले कळाले सुद्धा नाही. माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठा असलेला भाई, पण वडिलांच्या जागी आम्हाला जी त्यांनी मदत केली त्याचं मी कौतुक करते. आज 60वा वाढदिवस असला तरीसुद्धा सेवानिवृत्ती हा नवीन जगामध्ये नवीन गोष्टी करण्यासाठी मिळालेला एक चांगला वेळ देण्याचा एक चांगला प्रसंग, अनुभव. त्यांनी दहावीनंतर तसा अनुभव घेतलेलाच आहे. दहावीची बोर्डाची परीक्षा झाली आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे लाऊडस्पीकर, नंतर पोल्ट्रीचे व्यवसाय, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी अगदी मनापासून काम केले. कधी त्यांनी असं ठरवलंच नाही की नाही हा व्यवसाय असा आहे तसा आहे, नाही. सगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी उत्तमोत्तम प्रगती केली. आज सुद्धा असं मला वाटतं की रिटायरमेंटमध्ये सुद्धा छोट्या मोठ्या कामामध्ये त्यांनी मन व्यग्र ठेवावं आणि खूप छान पुढचं आयुष्य जगावं. त्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा.
भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पाहता पाहता गाठली साठी, हाती घेऊन सद्विचारांची लाठी. भाऊ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते भाऊ, तुम्हाला सेवापूर्तीच्या व वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पुढील आयुष्य सुख, समाधान,
मनःशांती व
आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हाय विजय भाऊ, आज तुमचा 60वा वाढदिवस आणि सेवानिवृत्ती या दोन्हीसाठी तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अहो, म्हणता म्हणता साठी घातली की. खरंच खूप चढउतार पाहिलेत, पण तुमची जिद्द आणि मेहनत यामधूनच तुम्ही तावून सुलाखून बाहेर पडला. वेळोवेळी तुम्ही नूतनला खूप चांगल्या प्रकारे मदत केली, त्यामुळे ती स्काउट गाईड क्षेत्रात चांगलं नावसुद्धा कमवू शकली. तुम्हाला आम्हा भावंडाबद्दल एक आपुलकी आणि स्नेह आहे आणि मला खात्री आहे ते कायमच असेल. पण एक मात्र नक्की सांगेन, आता उरलेले हे दिवस, आयुष्य, वर्ष ही आपली आहे, ती खूप मजेत घालवा, आनंदात घालवा, छान फिरून या, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या आणि खूप आनंदात दिवस जगा. तुमचे उरलेले आयुष्य सुखसमृद्धी जावो हीच प्रभूचरणी प्रार्थना.
मित्रवर्य विजय, तुम्हाला तुमच्या 60व्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
भाऊ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षीच्या वाढदिवसाबरोबरच तुमचा माझगाव डॉक सारख्या कंपनीमधला सेवाकाल पूर्ण होत आहे. त्या सेवापूर्तीबद्दल खूप खूप अभिनंदन. भाऊ, माझगाव डॉकमध्ये तुम्ही इतकी वर्ष काम केलेली आहे, ही एक प्रकारची देशसेवाच आहे आणि त्यासाठीच आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान वाटतो. आयुष्य सरत असतं, अनेक स्वप्न आणि इच्छांना आपण मुरड घालत असतो, कारण वेळ. परंतु आता नक्कीच तुम्हाला मोकळा वेळ मिळणार आहे आणि त्या वेळेचा उपयोग तुम्ही तुमची बकेट लिस्ट पूर्ण करण्यासाठी करू शकाल. फक्त एकच इच्छा आहे की भाऊ, या सर्व स्वप्नांना मूर्त स्वरूपात आणताना स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्या, कारण शीर सलामत तोच पगडी 50. जीवेत शरदः शतम.
नमस्कार. माझे परमस्नेही श्री विजय नारायण पाटील हे आज त्यांचा 60वा वाढदिवस साजरा करत आहेत. माझ्या वतीनं व माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाप्रित्यर्थ आमच्या शुभेच्छा आपल्या सोबतीला. वाढदिवसाप्रित्यर्थ आमच्या शुभेच्छा आपल्या सोबतीला. सुखाचा सूर्य तळपत राहो, कधीही न जावो मावळतीला. त्यासोबतच सेवापूर्तीनिमित्त देखील त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व पुढील आयुष्यासाठी त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
मी विभा राऊत. आजच्या कार्यक्रमाचे जे सत्कार मूर्ती आहेत श्रीयुत विजय कुमार पाटील हे ज्यांचे पती आहेत, तिची म्हणजे स्मिताची मी मैत्रीण आणि काही अंशी लहान बहीण पण.
आज प्रत्यक्ष त्या कार्यक्रमाला येण्याचा योग नाही, भेट नाही, पण याद्वारे मी भाऊजींना शुभेच्छा देऊ इच्छिते. सतत हसतमुख असतात ते, सुखात दुःखात अगदी तटस्थ राहणारे. त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा गुण मला जाणवलेला म्हणजे या युगातही यत्र नारी पूज्यन्ते या उक्तीनुसार वागणारे, आपल्या सहचारिणीला म्हणजे स्मिताला पदोपदी पाठबळ देणारे आणि तिला अतिशय उन्नयनाच्या कसोटीवर नेणारे, आघाडीवर नेणारे असे हे जे माझे भाऊजी आहेत, हे सतत कार्यतत्पर असतात. प्रत्येक गोष्टीत त्यांना काहीतरी नवीन करण्याची उर्मी असते. तेव्हा अशा या व्यक्तिमत्वाचं आज रिटायरमेंट डे आहे. खरं तर सतत उद्योगी असणारी जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला रिटायरमेंटचं काही अप्रूप नसतं, पण ही एक संधी असते असं आपण म्हणूया की ज्या गोष्टी राहून गेलेल्या आहेत चाकोरी पद्धतीत असताना, त्या गोष्टी चाकोरीतून बाहेर निघून वेळेच्या बंधनात न अडकता, कुणा व्यक्तींच्या बंधनात न अडकता हव्या तशा हव्या तेव्हा करण्यासाठी भाऊजी तुम्हाला माझ्या शुभेच्छा. आज तुमचा 60वा वाढदिवस आहे, तेव्हा या वाढदिवसानिमित्तही तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, निरामय आयुष्य लाभो आणि जो आनंद तुम्हाला मिळवायचा आहे, तुमची जी स्वप्न आहेत ती सर्व स्वप्न पूर्ण होवोत आणि पुनश्च एकदा सर्वांनाच, तुमच्या पूर्ण कुटुंबाला माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
प्रिय विजय, खास तुमच्यासाठी. जगणे आता उत्सव व्हावे, क्षणक्षण हे भरभरून जगावे. पैसा अडका याहीपेक्षा फक्त आनंद हेच ध्येय असावे, आनंद हेच ध्येय असावे. तो रुसला का, ती फुगली का, तिथल्या तिथेच सोडून जावे. सॉरीची ती कुबडी घेऊन नात्याला त्या उचलून घ्यावे, नात्याला त्या उचलून घ्यावे. कुणी वागला कसे जरीही देवाला न्यायाधीश करावे. सोडून द्यावे दुखरे क्षण अन जगणे हे आनंदी करावे, जगणे हे आनंदी करावे. विजय, आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ देत. वाढदिवसाच्या व सेवानिवृत्तीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.